नमस्कार, आज आपण पौष्टिक noodles बनवत आहोत. तुम्ही म्हणाल noodles आणि पौष्टिक कशा, तर आज आपण ज्वारीच्या पिठाच्या अगदी सोप्या पद्धतीने noodles बनवत आहोत. एका पातेल्यात मी 1.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला खरं तर 1 वाटीच पाणी लागणार आहे, पण आपण कमी जास्त करून ठेवायचं आहे, कारण प्रत्येकाचं पीठ दळून आणण्याची पद्धत वेगळी असते, बारीक जाड. तर एका भांड्यात मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि पाणी गरम करून घेतलं आहे. खूप उकळायचं नाही आहे, गरम करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत यामध्ये आपण टाकायचं आहे. उकड करून याची खरं तर शेवया बनवल्या जातात नूडल्ससाठी, पण आपण उकड करताना उकड नीट होईल का, गुठळ्या होतील का ही भीती असते. तर तसं काहीही न करता अगदी सोप्या पद्धतीने आपण भाकरीला जसं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं आहे, त्यापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं आहे. आता पीठ भिजवताना तुम्हाला समजेल. तर 1 वाटी ज्वारीच्या पिठामध्ये साधारण 1 वाटी आणि 2 चमचे पाणी मला लागलेलं आहे पूर्ण पीठ भिजवायला. आणि हे मी गरम पाणी त्याच्यामध्ये छान मिक्स करून अगदी 5-1 मिनिट आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि परत आपण मळून घ्यायचं आहे. खूप भाकरीला चुरतो तसं पीठ चुरायचं नाही, एकसारखा गोळा करून आपण हा घ्यायचा आहे. अगदी छान noodles होतात ह्याच्या, शिवाय आपण ह्या घरी बनवलेल्या असल्यामुळे त्या 100% स्वच्छ आणि पौष्टिकसुद्धा होतात. तर आपला चकलीचा जो साचा असतो त्यामधली शेवची प्लेट मी घेतली आहे, त्यालाही थोडंसं तेल लावलं आहे, चाळणीला तेल लावलं आहे आणि शेवगा आहे त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि आपण आता हा पिठाचा गोळा असा लांबट गोळा करून घ्यायचा आहे, जसं आपण चकली बनवण्यासाठी साच्यामध्ये टाकतो तसं टाकून घ्यायचं आहे. शेवची प्लेट लावली आहे, दाबून घट्ट पीठ असं बसवायचं आहे आणि चकलीच्या साच्याचं झाकण लावून तेल लावलेल्या चाळणीमध्ये आपण शेव बनवतो तशी शेव पाडून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या noodles बनवत आहोत. घरात बनवल्यामुळे स्वच्छ, हायजीन आणि आपल्याला माहिती आहे आपण यामध्ये काय टाकले, त्यामुळे बिंदास मुलांना आपण देऊ शकतो, आपण सुद्धा खाऊ शकतो. कधीतरी संध्याकाळच्या वेळेला भाकरी करण्याचा कंटाळा आला तेव्हासुद्धा आपण ह्या भरपूर भाज्या टाकून ह्या noodles शेवया बनवू शकतो. आणि शेव पाडून झाल्यानंतर सुद्धा वरून थोडासा हलका हलका तेलाचा हात आपला ब्रश फिरवायचा आहे आपल्याला, म्हणजे छान सडसडीत मोकळ्या अशा ह्याच्या शेवया पडतात, noodles तयार होतात. आणि या ज्वारीच्या पिठाच्या noodles आपण मुलांना हवं तेव्हा बनवून देऊ शकतो, त्या तुम्ही बनवून करून सुद्धा ठेवू शकता. कढईमध्ये पाणी ठेवून छान खळखळ उकळलेलं आहे, त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावर आपण शेवई ठेवलेली चाळण ठेवून 6 ते 7 मिनिटं मीडियम गॅसवर याला छान शिजवून वाफवून घ्यायचं आहे. दुसरी एका छोट्या प्लेटमध्ये सुद्धा शेवई मी पाडून घेतलेली आहे अशी आणि ती ठेवली आहे. जाळीची प्लेट आहे, तुमच्याकडे स्टीमर वाफवायच्या कोणत्याही प्लेटवर तुम्ही हे ठेवून 6 ते 7 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढायची आहे. थोडंसं थंड झालं की आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि थंड होण्यासाठी 2 मिनिट ठेवून द्यायचं आहे आणि नंतर हे असं मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्हाला हव्या तेवढ्या याच्या लांब लांब अशा तुम्ही शेवई काढून घेऊ शकता. अगदी हलक्या हाताने पटापट या निघतात अशा. खूप थंडही होऊन द्यायच्या नाहीत आणि गरम बिलकुल काढायच्या नाहीत, नाहीतर मग त्यात खूपच तुटणार आणि चिकट होणार. म्हणून मग थोडी त्याची वाफ गेली, कोमट झाले की आपण हे हाताला तेल लावून थोडंसं, अगदी थोडंसं तेल लावायचं आणि अशा काढून घ्यायच्या आहेत. मी खूप लांब लांब शेवई नाही तोडल्यात, मग त्याला मसाला नीट लागत नाही आणि फ्राय होत नाही. तुम्हाला जर अगदी लांब लांब बाहेरचे रेडीमेड noodles खातात तशा हव्या असतील तर तसेसुद्धा लांब लांब तुम्ही तोडून घेऊ शकता. आणि सगळे असे छान हाताने मोकळे सुट्टे करून घ्यायचे आहेत. बाहेरचे noodles आणतो ते आपल्याला माहिती असते, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह आहेत, आपल्या तब्येतीला ते चांगलं नाही. पण अगदी ऐन वेळेला मुलांनी खायला मागितलं किंवा मुलांना noodles आवडत असतील तर आपण पटकन बनवून देतो. नेहमीच हे बनवू नाही शकणार, पण आपण जेव्हा पण देणार आहे, आपल्याला पाहिजे आहे असं माहिती असतं, तेव्हा अशा noodles बनवूनसुद्धा ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ह्या noodles तुम्ही ठेवू शकता, रात्री बनवून ठेवू शकता आणि सकाळी मुलांना टिफिनला, नाश्त्याला फ्राय करून देऊ शकता. मी स्वतः प्रयोग केलेला आहे. रात्री अशा उकडून सुट्ट्या करून एका भांड्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. बनवायच्या आधी 10 मिनिटं काढून ठेवा आणि नंतर तुम्ही हव्या त्या भाज्या टाकून फ्राय करून मुलांना देऊ शकता. कढईमध्ये मी 2 चमचे तेल, 8-10 लसणाच्या पाकळ्यांचे बारीक तुकडे, 2 मिरच्यांचे लांब काप, किसलेलं आलं टाकून फोडणी करून घेतली आहे. ह्याला आपण आपल्या पद्धतीने फोडणी द्यायची आहे. तुम्हाला चायनीज पद्धतीने करायचं असेल तसंही करू शकता. यामध्ये मी 1 कांदा उभे काप करून, गाजर, सिमला मिरचीसुद्धा उभे काप करून 2 मिनिटं छान परतून घेतलं आहे. यामध्येच आपण आता कोबीसुद्धा टाकणार आहोत. मी कोबी, सिमला मिरची, गाजर, कांदा या भाज्या वापरल्या आहेत. याशिवायसुद्धा तुम्ही ब्रोकोली, मशरूम, कांद्याची पात तुम्हाला मिळाली तर जरूर वापरायला. कांद्याची पात जरुरी आहे, मला नाही मिळाली म्हणून मी नाही टाकली आहे, तर कांद्याची पात मात्र टाकू शकता. चवीपुरतं, भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. शेवईमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. भाज्या थोड्या परतल्या की त्यामध्ये 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस तुम्ही टाकू शकता. सर्व सॉसेस भाज्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये मी पाणी वगैरे टाकत नाही. तुम्हाला थोड्या ज्यूसी ओलसर हव्या असतील तर यामध्ये तुम्ही 2 चमचे पाणी टाकून मग शेवया टाकू शकता. सुट्ट्या केलेल्या शेवया आपण यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायच्या आहेत.
सर्व मसाल्यामध्ये शेवया छान मिक्स झाल्यानंतर त्यावर वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आपल्या वाफवलेल्या शिजवलेल्या शेवया असल्यामुळे खूप वेळ परतायची सुद्धा गरज नाही, नाहीतर त्याचे मग तुकडे होतात. मस्त अशा आपल्या शेवया noodles, पौष्टिक noodles तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ज्वारीच्या noodles बनवून पहा. आवडल्यास लाईक करा. अजूनही रेसिपीला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. अगदी सोप्या पद्धतीने उकड न काढता भाकरीचं पीठ जसं आपण भिजवतो तसं पीठ भिजवून ह्या noodles तुम्हीसुद्धा बनवू शकता. माझ्याकडे मोमोजची चटणी आहे, ती मी टाकते आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता, थोडी चटपटीत होण्यासाठी. करून पहा, आवडल्यास लाईक करा.